Audio Jungle. Audio Jungle.
अवधूतवाडीचे ठाणेदार लाच घेताना जाळ्यात. उसने दिलेले पैसे परत मिळवून देण्यासाठी मागितली ३ लाखांची लाच, १ लाख स्वीकारताना अटक. यवतमाळ शहरातील अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ठाणेदार नरेश रमेशराव रणधीर यांना १ लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ अटक केली. उसने दिलेले पैसे परत मिळवून देण्याच्या मोबदल्यात रणधीर यांनी लाचेची मागणी केली होती. या कारवाईमुळे पोलीस दलात मोठी खळबळ उडाली आहे. नेमकं प्रकरण काय? तक्रारदाराने आपल्या एका मित्राला दुसऱ्या मित्राकडून १० लाख रुपये ६ महिन्यांसाठी मिळवून दिले होते. मात्र, मुदत संपल्यानंतरही संबंधित मित्राने पैसे परत केले नाहीत. याप्रकरणी तक्रारदाराने १० डिसेंबर रोजी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. या तक्रारीची दखल घेऊन पैसे परत मिळवून देण्याच्या मोबदल्यात पोलीस निरीक्षक नरेश रणधीर यांनी ५ लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. एसीबीचा सापळा आणि अटक. तक्रारदाराने याप्रकरणी अमरावती एसीबीकडे धाव घेऊन तक्रार नोंदवली. आज १२ डिसेंबर रोजी करण्यात आलेल्या पडताळणीत रणधीर यांनी ३ लाख रुपये स्वीकारल्याचे मान्य केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दुपारी १:45 ते 2:30 वाजेच्या सुमारास अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील आपल्याच दालनात लाचेचा पहिला हप्ता म्हणून १ लाख रुपये स्वीकारताना एसीबीच्या पथकाने त्यांना झडप घालून ताब्यात घेतले.